भाई भाई फिल्म चालू आहे.
काय आहे तर मी थांबतो, नाही तर सुट्टी घ्या.
आहे ना सर.
पाचशे पंच्याहत्तर कोटीचा निधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या.
साहेब, महायुतीचे चोपन्न नवनिर्वाचित जे नवे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना सरकारनं प्रत्येकी पाच कोटी असा एकूण जवळपास दोनशे सत्तर कोटींचा निधी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था लक्षात घेता मंजूर केलेला आहे.
खरं म्हणजे हे अत्यंत बेकायदेशीर असं कृत्य आहे. जे आमदार लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी असतो, तो आपापल्या भागाचं प्रतिनिधित्व करतो. निवडून आल्यावर तो कोणत्याही पक्षाचा नसतो आणि सरकारही कोणत्या पक्षाचं नाही. पण गेल्या काही काळापासून हा एक नवीन पायंडा पडला आहे. विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि मिंधे यांच्या हातात सत्ता आल्यापासून जे आपल्याला पाठिंबा देणारे लोक आहेत त्यांना निधी द्यायचा आणि विरोधी पक्षाच्या आमदारांना आणि त्यांचे मतदारसंघ कोरडे ठेवायचे. हे घटनाबाह्य कृत्य आहे, हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे आणि मी तर म्हणेन हे एक फार मोठं लोकशाही विरोधी असं कारस्थान आहे. तुम्हाला जर निधी हवा असेल तर आमच्या पक्षात या. म्हणजे विकास हा पक्ष बघून ठरवला जातो. देशाच्या राष्ट्रपतींनी गांभीर्याने दखल घ्यावी असं हे प्रकरण आहे. महाराष्ट्र इतर कोणत्याही राज्यामध्ये असं घडलेलं नाही. जरी भारतीय जनता पक्षाची सरकार काही राज्यात असली तरी हे उद्योग फक्त महाराष्ट्रात सुरू झाले आहेत. मला वाटतं की सध्या या राज्याला राज्यपाल नाही आहेत आणि अर्थात राज्यपाल असले तरी काही फरक पडत नाही, कारण ते सुद्धा भाजपचेच हस्तक असतात. हे प्रकरण न्यायालयात सुद्धा गेलं होतं, निधीचं असमान वाटप. आणि आता तर जे आमच्या आहेत त्यांना त्याच आमदारांना निधी, मग इतर आमदार इतर आमदार निवडून आलेले नाही आहेत का? इतर आमदार सुद्धा इतर पक्षातले प्रथमच निवडून आलेत अनेक ठिकाणी. मग काँग्रेसमधले असतील, राष्ट्रवादी काँग्रेसमधले असतील, शिवसेनेमधले असतील, हे त्यातले बरेचसे आमदार हे प्रथम निवडून आलेले आहेत. पण यांची डोकी फिरलेली आहेत, अहंकार आहे, मस्तवालपणा आहे, मगरुरी आहे आणि जनतेचा पैसा हा माझ्या खिशातला पैसा आहे अशा पद्धतीनं वाटप आपापल्या लोकांमध्ये हे सुरू आहे. गंभीर आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांवर याचा.
काही होणार नाही. ही लाच आहे. पाच कोटी रुपये ही लाच आहे. मी त्याला विकास निधी वगैरे म्हणत नाही. आपापल्या आमदारांना दिलेले पाच कोटी ही एक प्रकारे लाच आहे. यातून किती विकास कामं होतील हे माहीत नाही, पण कमिशनबाजी नक्की होईल.
नाही, पण राऊत साहेब, याआधीही बघितलं की निधी असमान वाटपावरून असंतोष होता. महाविकास आघाडीच्या आमदारांनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, अनेकदा हे प्रकरण उजेडात आलं होतं आणि काही आमदारांनी, काही माजी आमदारांनी तर इतकंही म्हटलं होतं की मी आमदार नसतानाही मला वीस कोटीचा निधी मिळतो.
नाही नाही अत्यंत
अशात अशात आता तुमची मागणी काय आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांची महायुतीची ही स्ट्रॅटेजी दिसते, त्या त्या ठिकाणी निधी वाटप करून कसं आपल्याला भक्कम करता येईल, लोकांचे प्रश्न सोडवता येतील.
नाही नाही बघा, या सरकारमधल्या लोकांनी म्हणजे प्रमुखांनी पैशाच्या जोरावर मतदार विकत घेण्याची जी नवीन योजना आणलेली आहे त्यात अनेक योजना आहेत. पैसे द्यायचे आणि मतं विकत घ्यायचे, हे पाच कोटी रुपये ठेकेदाराच्या माध्यमातून परत त्याच आमदारांना वळवले जाते. हे जे पाच कोटी दिलेले आहेत हे ठेकेदारांच्या कामाच्या नावाखाली पुन्हा त्याच आमदारांच्या हातामध्ये कॅश येईल आणि मग ती मतदारसंघामध्ये मतदार विकत घेण्यासाठी वापरली जाईल. हे गेले काही वर्ष सातत्यानं सुरू आहे आणि याच्यावरती आवाज सामुदायिकरित्या उठवावा लागेल. जसं आम्ही निवडणूक आयोगासंदर्भात एक भूमिका सर्व पक्षांनी घेतली, मोठा मोर्चा निघतो आहे, त्या पद्धतीने ह्या विषयावर सुद्धा आम्हाला एकत्रित आवाज उठवावा लागेल. विधिमंडळाच्या अधिवेशनात तर हा प्रश्न उचलला जाईलच शंभर टक्के, पण इतर सुद्धा लोकशाही मार्गातील आयुधांचा वापर करून या प्रश्नाला वाचा फोडली जाईल.
राऊत साहेब,
सर, अजून एक प्रश्न आहे, तो म्हणजे अंबरनाथचा प्रश्न आहे. अं, ज्या दिवशी धर्मवीर आनंद दिघे यांच्या थिएटर अं, नाट्यगृहाचं उद्घाटन होतं, त्या दिवशी एक ॲम्ब्युलन्स जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्यासाठी त्या तासामध्ये अं, लावण्यात आलेली होती. त्यामुळे अं, अंबरनाथचं उपजिल्हा रुग्णालय आहे, त्या ठिकाणी एक महिला हार्ट अटॅकची पेशंट आली होती, तिचा मृत्यू झाला. जे तिला घेऊन आले होते त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे ॲम्ब्युलन्स नव्हती दुसऱ्या रुग्णाला घेऊन जाण्यासाठी, त्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे.
होय,
व्हीआयपी व्हीआयपी कार्यक्रमासाठी ते अँब्युलन्स वापरलेला असा आरोप होतो.
आणि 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 अ, जे अ, जिल्हा रुग्णालय आहे त्यांचं असं म्हणणं आहे की तिची कंडिशनच नव्हती, पंधरा मिनिटांमध्येच तिचा मृत्यू झाला, त्यामुळे दुसरीकडे
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांनी मधल्या काळामध्ये एक ॲम्ब्युलन्सचं टेंडर काढलं होतं, विसरलात तुम्ही? किती कोटीचं होतं हा आकडा सुद्धा विसरला.
आठशे कोटीचं टेंडर ॲम्ब्युलन्ससाठी काढलं होतं, मग त्यातली एखादी ॲम्ब्युलन्स आपल्या वडिलांसाठी तरी का पाठवली नाही? जनतेसाठी ते ॲम्ब्युलन्स आहेत, आधी तुटवडा आहे. एकतर या आठशे कोटीचे ॲम्ब्युलन्स अद्याप रस्त्यावरती आलेले नाही, पैसे हजम झाले, एकशे आठ नंबर करेक्ट. आणि गरिबांना अशा प्रकारे ठार मारायचं, जिल्हा रुग्णालयातली यंत्रणा वापरायची. तुम्ही इतक्या आठशे कोटीचे ॲम्ब्युलन्स विकत घेतल्यात ना, मग त्यातली तुमच्या ताफ्यात ठेवा ना एखादी ॲम्ब्युलन्स. आणि असं काय धाड भरली आहे या लोकांना ताफ्यामध्ये ॲम्ब्युलन्स ठेवायला? राष्ट्रपतींना ठेवली जाते मला माहिती आहे, प्रधानमंत्र्यांना ठेवली जाते. हे कोण आहेत? माझ्या माहितीनुसार जो प्रोटोकॉल आहे सुरक्षा व्यवस्थेचा, त्याच्यामध्ये राष्ट्रपती किंवा परराष्ट्रातले जे प्रमुख येतात त्यांच्यासाठी, देशाच्या प्रधानमंत्र्यासाठी, उपराष्ट्रपतीसाठी ॲम्ब्युलन्स त्यांच्या ताफ्यात ठेवली जाते. पण हे राष्ट्रपतीच्याही वर झालेत सगळे किंवा मोदींच्याही वर झालेत, त्यातून त्यांच्या ताफ्यात आहे ना, मग माझ्या ताफ्यात का नाही? फडणवीसांच्या ताफ्यात दोन ॲम्ब्युलन्स आहेत, मग माझ्या ताफ्यात चार ॲम्ब्युलन्स पाहिजे. अशी ही प्रोटोकॉलची स्पर्धा आपल्या राज्यात सुरू झालेली आहे, त्याच्यातून ही निरपराधांचे बळी गेलेले आहेत.
राऊत साहेब, दोन दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री सोलापुरात होते. त्यांनी स्वर्गीय सुधाकर परिचारकांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. त्या एका रात्रीत फडणवीसांनी गेम फिरवल्याचं म्हटलं जात आहे. महायुती पाच माजी आमदार हे फडणवीसांच्या संपर्कात आहेत, त्यातले महायुतीतच फोडाफोडी दिसते. तीन माजी राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला भाजपतूनच विरोध होतोय. स्वतः स्थानिक आमदार आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष सगळेच त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध करत आहेत.
हो, पण याच्यावरती हो मग त्याच्यावर तुम्ही सुभाष देशमुखांचं रिॲक्शन घेतली पाहिजे, त्याच्यावर तुम्ही अजित पवारांशी बोललं पाहिजे. त्यांचे आमदार किंवा माजी आमदार फोडले जात आहेत ना, आम्ही कशाला बोलायचं आहे? मग तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय हे चुकीचं आहे. सो ज्यांनी ज्या भाजपच्या प्रमुख नेत्यांनी विरोध केलेला आहे या प्रवेशाला, त्यात माझ्या माहितीप्रमाणे सुभाष देशमुख आहेत. जाऊन भेटा त्यांना, त्यांच्याशी चर्चा करा, त्यांचं मत घ्या की ते विरोध का करताय किंवा हे पक्षप्रवेश करण्यामागे नक्की फडणवीसांना काय त्यांची भूमिका आहे, अजून त्यांना आपला पक्ष बेडकासारखा किती फुगवायचा आहे हे सगळे त्यांना विचारून घ्या.
नाही, पण महायुतीतलं महायुतीतलीच ही फोडाफोडी, कारण अजित पवारांचा पक्षही अलर्टला आहे, भरणेंना डॅमेज कंट्रोलसाठी पाठवलेलं आहे.
असं आहे की बरं असं आहे की मी तुम्हाला काल
पुण्यामध्ये जे चाललं आहे धंगेकर विरुद्ध मोहोळ, हेही आपल्याला आरोपांचं युद्ध बघायला मिळतं आहे.
मी आपल्याला काल सांगितलं ना, ऐसा कोई सगा नहीं जिसने भाजपा ने ठगा नहीं.
भाजपा सगळ्यात आधी आपल्या मित्रांवरच वार करते. भाजपा सगळ्यात आधी आपल्या नात्यागोत्यांवरच वार करते. व्यक्तिकेंद्रित राजकारण सुरू झाल्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये असे प्रकार सुरू आहेत. सुभाष देशमुख कदाचित फडणवीस गटाचे नसतील, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर एक आव्हान उभं करायचं असं अनेक जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यातून असे प्रकार सुरू झाले असतील तर तो भा भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे. चला
साहेब साहेब भाई जगतापांनी मोठी घोषणा केली आहे की
बोला,
दीपक केसरकर बोलले आहेत, पुढच्या पंचवीस वर्षात
क्या हो गया?
भाई भाई
महायुती सरकार आहे म्हणून.
भाजपनं स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय मुंबई महानगरपालिका.
स्वबळावर लढणार काँग्रेस, मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार, स्वबळावर लढणार अशी घोषणा केली.
काँग्रेस मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार आहे, अं, राज ठाकरे को भूल जाओ असं म्हणताय.
बोलू द्या ना. अब क्या हिंदी में
दीपक केसरकर
राऊत साहेब राऊत
क्या है
बोलले, पुढचे पंचवीस वर्ष महायुती सरकार आहे.
साहेब एक प्रश्न आहे. मध्यंतरी जो I C C Asia cup होता त्यावरून बरंचसं भारतातही आरोप प्रत्यारोप बघायला मिळाले. आता जी ट्रॉफी आहे, बीसीसीआयनं पुन्हा एकदा एसीसीला पत्र पाठवलेलं आहे की ती ट्रॉफी आम्हाला द्या आणि एसीसीचे अध्यक्ष जे पाकिस्तानचे पीसीबीचे अध्यक्ष आहेत ते म्हणतात की तुम्हाला ट्रॉफी आमच्या हस्तेच स्वीकारावी लागेल, माझ्या हस्ते स्वीकारावी लागेल.
याच्यावर जय शहाला प्रश्न विचारा तुम्ही, किंवा अमित शहाना विचारा ना. जय शहा ह्याच्यातून नक्की तोडगा काढतील. जय शहा यांचा इतका क्रीडा क्षेत्रातला निष्णात प्रशासक गेल्या पन्नास वर्षात देशात झालेला नाही. त्याच्यामुळे ही जी पाकिस्तानातून जी ट्रॉफी आहे, अहो बलुचिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर घेण्याची भाषा आपण करतो आहोत आणि एक ट्रॉफी नाही घेऊ शकत आपली स्वतःची. कालच आपले राजनाथ सिंग म्हटले म्हटले तर संपूर्ण पाकिस्तान ब्रह्मोसच्या ब्रह्मोस मिसाईलच्या नियंत्रणाखाली आहे, त्याच्यात ट्रॉफी पण आहे ना. मग राजनाथ सिंग, अमित शहा, जय शहा यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि भारताची ट्रॉफी कशी आणता येईल या संदर्भात त्यांनी एक स्ट्रॅटेजी केली पाहिजे. जय शहा म्हणजे महान माणूस आहे फार.
Raut sir, sir P M Modi sir, Hindi sir, Hindi.